स्वतः अ, अभिनेत्र आहेच तुझा, पण तू आता एक इन्फ्लुएन्सर मध्ये पण वळली आहेस, तू बायकर आहेस. सो तो एक डिसिजन कसा घेतलास? म्हणजे आधीपासूनच बाईकची आवड होती की अ, आता सुरू झाली, शिकलीस आणि मग बाईक घेतलीस आणि मग एक सोलो ट्रिपला वगैरे जायला लागलीस?
आणि याचं सगळं क्रेडिट मी यश प्रधानला देईन.
सो ते कसं? ओके.
आमचा मित्र यश प्रधान.
हम्म, हम्म, हम्म.
बेसिकली ही आयडिया त्यांनी तिच्या डोक्यात घातली आणि मग ती म्हणली की पण मी कधीच बाईक चालव, मी आधी मुद्दाम तुझ्या वतीनं बोलतोय, मग
हम्म, हम्म.
हो हो.
तू बोल पुढे, कारण कारण मी ह्याच्यात मी पुढे काही बोलू शकत नाही, कारण ती ॲक्च्युली जो एक्सपिरियन्स तिने घेतला ती त्याबद्दल जास्त सांगू शकते.
<laughs> नाही ते कळतं.
आणि मग तिने तो डोक्यात एक किडा आमच्या सोडला की तू मी बाईक का नाही घेत, मग बाईक चालवायला शिक. ती म्हणली मला येत नाही.
हम्म.
मी म्हटलं मला येत होती, आता कित्येक वर्षात मी बाईक चालवली नाही. मग आम्ही टेस्ट राईड घ्यायला जाऊ वेगवेगळ्या बाईकचा, मग ही यायची
ओके.
बारा बाईक्सच्या टेस्ट राईड घेतल्या मी त्याच्यानंतर पहिली.
ही म्हणजे तुम्ही ही कशी वाटते, ती कशी वाटते, ती कशी वाटते.
हां.
म्हणलं ही आहे दोन्ही चांगली. मग आम्ही एक बाईक घेतली पण
हम्म, हम्म.
मग ती आता पुढचं तू सांग.
<laughs> आणि मी बाईक घेऊन मी बाईक घेतली, बाईक घेतल्यानंतर मी शिकले बाईक चालवायला.
हम्म, हम्म.
पण गाडी मी त्याच्या आधी अ, अनेक वर्ष चालवत होते. सो एक अंदाज होता की अ, काय मेकॅनिक असतं त्याचं.
हम्म.
आणि she is a great driver.
हम्म.
नाही.
<chuckles> म्हणूनच सोलो ड्रायव्हर आहेत त्या, बायकर आहेत. <chuckles> हम्म, हम्म.
हां, पण आमचा ग्रुपही आहे. मी, अ, अपेक्षा चोक्सी आणि यश प्रधान, म्हणजे यशचीच बायको अपेक्षा.
हम्म.
अ, तिला पण फिरायला जायची आवड आहे, मलाही फिरायला जायची तेवढीच आवड आहे. मग आम्ही दोघींनी असं ठरवलं की आपण फिरायला जाऊया. आणि मग आम्ही यशला म्हटलं तुला बाईक येते ना, चल आमच्याबरोबर. आम्ही त्याला ओढलं आमच्याबरोबर जबरदस्तीने की नाही तू पण चल.
ओके. हां.
आणि मग आम्ही राईड्स करायला लागलो. सुरुवातीला मी सोलो राईड्स म्हणजे इगतपुरी, माळशेज वगैरे अशा राईड्स.
बट शिकलात ना प्रॉपर बाईक चालवायला ना?
हो,
आधी ट्रेनिंग घेतलं?
आम्ही तिची तिची शिकली.
ट्रेनिंग नाही घेतलं मी.
नॉर्मल असे चाल चालवायच्यात.
सोसायटीमध्ये बाईक घरी आल्यानंतर सोसायटीला आपण राऊंड मारत शिकतो ना, तशीच शिकले.
ओके ओके, तसं शिकले. आणि मग direct first trip solo trip की?
नाही, त्याच्या आधी मी शूटिंग करत होते सहकुटुंब सहपरिवार नावाच्या मालिकेचं.
हम्म, हम्म, हम्म.
सो तिथे मी बाईक घेऊन जायला लागले की जेव्हा मी सिटीत बाईक चालवेन तेव्हा मला बाहेर जाऊ शकेन मी कदाचित.
ओ, ऑन रोडचा एक्सपिरियन्स येईल. हम्म.
सो म्हणून मी सिटीत बाईक चालवायला शिकले आधी. आणि मग प्रॅक्टिस झाली बाईक चालवण्याची. आणि मग असं झालं की अरे मग बाईक चालवते. मग आधी अपेक्षाचं आणि माझं ठरलं की आपण फिरायला जाऊया बाईक घेऊन.
हम्म.
तिनेही बाईक घेतली होती तोपर्यंत. आणि मग फिरायला जाऊया, पण मग यश म्हणाल की अरे तुम्ही फिरायला जाताय तर मग व्लॉगिंग का नाही करत? मग म्हटलं अरे मला माहीत नाही काही, हम्म, काहीच माहिती नाही की यूट्यूबर म्हणजे काय किंवा व्लॉगिंग करायचं म्हणजे काय, मोटो व्लॉगिंग हा काय प्रकार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो मग त्याच्यानंतर मी मोटो व्लॉगिंग सुरू केलं आणि फिरायची आवड होतीच आधीपासून.
हम्म, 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 हम्म.
सो आता मी बाईक घेऊन मग आम्ही आम्ही जे तिघांनी ट्रिप्स केल्या त्या कोकण दौरा केला आम्ही आठवडाभर जवळजवळ, गोव्याला जाऊन आलो किंवा आता साताऱ्याला जाऊन आले मी कास पठार आणि असं.
वाव. हम्म. वाव.